राम राम भावांनो, तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही सर्व छान असाल. तर आपण शाळेमध्ये गेलतो गावातल्या, आपल्याला जायला खूपच उशीर झाला. आपण गेलो आणि ते तिकडनं निघले होते, म्हणजे आपण इकडनं चाललो आणि ते आपल्या समोर येतात. विचार करा एकदा की कसं फिलिंग झालं असेल, फील कसं झालं असेल आपल्याला. मग तिथून वापस आलो. तिथून वापस म्हणजे अर्ध्या ह्याच्यात गाडी आलो, अर्ध्याच्या जास्त गाडी आलो. बाकी मग ट्रॅक्टर सापडलो होतो, ट्रॅक्टरवरती आलो. बाकी आपण आता कपडे वगैरे चेंज करू, आपल्याला कांद्याला पाणी द्यायचं, जेवण वगैरे झालं तर करू चेंज करू कपडे. साडेबाराला लाईट आहे, मग पाणी देऊ कांद्याला. तर जाऊ आता, जाऊ म्हणजे कपडे बदलू आता, थोडं टायमाने जायचं अजून. तर आपण कपडे वगैरे चेंज केले आणि आता मोटर चालू करायला चाललो. कांद्याचं रोप वगैरे रानामध्ये घेऊन गेलेत. आपण मोटर चालू करणार, तरी अजून दहा पंधरा मिनटं आहेत लाईट यायला. मग आपण मोटर चालू करू. मग तिथे जाऊन अर्धे कांदे लावले होते आणि अर्धे राहिलेले आहेत, त्याच्यासाठी अर्ध्या कांद्याचं रोप आणलं आहे. बाकी तोपर्यंत अर्ध्या कांद्याला पाणी द्यायचं. हे आपल्यासोबत पप्पू भाऊ, पप्पू. तर आपण आता मोटर चालू करू आणि आपल्याला पण मग रानातच जायचं, तसं दाखवू. तर चला आता जाऊ.
नारळ झाड केवढं.
आपण मोटर चालू केली, सोलरची नाही दुसरी चालू केली. आता आपण चाललो रानात. आपण पलीकडे चाललो, पलीकडे जायचं याच्या पलीकडे, पण आता आपल्याला इकून असं जावं लागेल, मग असं, मग तिकडे जायचं. तर जाऊ आता हळूहळू. लिंबूनी लिंबू आहेत घरी याला. आपण रानात आलो. बाकी हे सर्व लावले होते या व्हिडिओमध्ये, तर मी घेतलं होतं आधी. आणि समोर आपण रानात आलतो आणि आपल्याला काम दिलं एक, आपल्याला वडगावला जायचं आणि कांद्याचं रोप घेऊन यायचं. सकाळी आणलं होतं पण ते पुरलं नाही, किंवा अजून लावायचं चालू आहे ते, पण पुरणार नाही, त्याच्यामुळे आपण चाललो आताच बॅकअपसाठी. बाकी तिकडे लावू राहिले, त्यांनी सांगितलं आपल्याला की घेऊन ये म्हणून. तर जाऊ आता, समोर काठी आहे.
आपण रोप घेतलं इथं, हे पाहू शकता, असं रोप आहे. आता जे काही आपण उपटलंय ते समोर आहे, तुम्हाला दाखवतो आता. तर आपण याच्यामध्ये घेतलंय सगळं बांधून घेतलं याच्यात. आणि आता आपण जाऊ तिकडनं. दोन दोन वेळा फोन आलता, त्यांचं जेवण वगैरे झालंय, कोरड्या पण संपत आल्या. तर आता आपण चाललोत. गोणी गोणीचं तोंड बांधलंय आता ना, आता आपण आपलं पण तोंड बांधलं जाऊ. हा आंबा आहे, याला एवढा तवर आहे ना, बस भाई आता सांगायचंच राहिलं फक्त. एवढा तवर आहे भरपूर, म्हणजे भरपूर. पाहू शकता आता माझ्या मागं पण दिसल हा आंबा आहे तो. तर आता जाऊ आपण, रोप वगैरे दिलं, आता आपण जाऊ घरी. हे समोर लावू राहिले कांदे आणि हे इथं रोप ठेवलेलं आहे. तरी आता आपण जात आहोत आपल्या पप्पू कुमार सोबत. आपण घरी पोहोचलोत. बाकी आपल्याला अजून एक काम आहे, ते करू. आपण झटका मशीन जॉईन करायला गेलेलो, बाकी त्याचा एक एक झटका बसला आपल्याला. आपण टेस्टर लावलं होतं, पण तो टेस्टरमधून पास होऊन आपल्याला करंट लागला. बाकी काही नाही, एवढा नव्हता करंट, झटका होता. तर आता आपण जेवण वगैरे करू. आपण जेवण केलं. आपली उद्या तोंडी परीक्षा आहे, तर उद्या आपण कॉलेजला जाणार आहोत, कारण ती तोंडी परीक्षा द्यायची, त्याच्याशिवाय काही मार्क भेटणार नाही आपल्याला. तर उद्या जाऊ आणि परीक्षा देऊ. परीक्षा म्हणजे हा तोंडी परीक्षा असते, ती देऊ. एक अर्ध्या एक तास असं काहीतरी असतं. बाकी आपल्या मनाने आपल्याला काय लिहायचं ते लिहायचं आणि पेपर द्यायचा आणि निघून यायचं आपलं. तर पाहू उद्या काय होतं काय नाही. तसं तुम्हाला भेटू उद्याच्या व्लॉगवरती. जय शंभू नारायण.